केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणानं सिद्धार्थ उद्यानाच्या प्राणी संग्रहालयामध्ये नव्यानं सिंह, वाघ आणि चित्ता हे आणण्यावर बंदी घातली होती. मात्र आता ही प्रतिबंध उठवण्यात आले. त्यामुळे सिद्धार्थ उद्यानात कर्नाटकातील शिमोगा या प्राणी संग्रहालयातून सिंहाची एक जोडी आणली जाणार आहे, तर तिथून तीन वाघ देखील आणले जाणार आहे. मराठवाड्यातील एकमेव असलेले सिद्धार्थ उद्यानाचे वातावरण हे वाघांच्या जन्मासाठी पोषक ठरत आहे. या प्राणी संग्रहालयात मागील काही वर्षात वाघांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. उद्यानाच्या प्राणी संग्रहालयात वाघ आणि बिबट्या पाहण्यासाठी दररोज हजारो पर्यटक आणि नागरिक प्राणी पाहण्यासाठी येत असतात. या उद्यानात पूर्वी वाघासोबत सिंह, बिबट्या, अस्वल, हत्ती, मगर, हरण, काळवीट, सांबर, नीलगाय, शहामृग, लांडगा, सायाळ, मालमाकड असे सर्व प्राणी होते. त्यामुळे चिमुकले हे आकर्षित होत होते. मात्र सिंह मरण पावल्यानंतर उद्यानाला नव्यानं सिंहाची जोडी मिळू शकली नाही. तसेच हत्तीची जोडी देखील उद्यानातून जंगलात पाठवण्यात आली. परंतु आता वीस वर्षानंतर उद्यानाच्या प्राणी संग्रहालयामध्ये सिंहाच्या जोडीसोबतच अस्वल आणि कोल्होबा देखील पाहायला मिळणार आहे. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणानं जी बंदी जारी केली होती ती आता उठवण्यात आली असून सिद्धार्थ उद्यानाच्या प्राणी संग्रहालयाला लवकरच सिंह मिळणार आहे. पिंजऱ्याचा आकार छोटा असल्यानं केंद्रीय प्राधिकरणानं ही बंदी घातली होती. मात्र येत्या काही महिन्यातच प्राणी संग्रहालय सिद्धार्थ उद्यानातून मिटमिटा येथील दीडशे एकरमध्ये अडीचशे कोटी रुपयाचे निधी खर्च करून उभारण्यात येत असलेल्या झूलॉजिकल पार्कमध्ये म्हणजेच सफारी पार्कमध्ये स्थलांतरित होणार आहे. त्यामुळे केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने ही परवानगी दिली आहे. या मंजुरीमुळे आता बच्चे कंपनीला जंगलाचा राजा सिंह उद्यानात पाहायला मिळणार आहे.